अध्यक्ष महोदय, सन 2025-2026च्या वर्षाच्या पुरवणी मागणीवर आज चर्चा करत असताना कृषी, उद्योग, कामगार आणि मराठी भाषा विभागावर अनेक सन्माननीय सदस्यांनी आपले मतदारसंघाचे आणि राज्याचे विविध प्रश्न या संदर्भामध्ये उपस्थित केले.
योगेश तुम्ही बघा, बघा की नाही हो, तुम्ही बघा की नाही.
खरं म्हणजे आज या चर्चेमध्ये खूप मोठ्या संख्येने लोकांनी सहभाग घेतला, परंतु दुर्दैवाने उत्तर ऐकण्यासाठी खूप जास्त लोक उपस्थित नाही आहे. परंतु महाराष्ट्रातील निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी महाराष्ट्राच्या या सभागृहात जनसामान्याचे जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, जे अपेक्षा सरकारकडून व्यक्त केल्या, त्या प्रत्येक मुद्द्याची नोंद विभागाने केलेली आहे, मी केलेली आहे आणि प्रत्येकाचं उत्तर देखील आपण विस्तृतपणे तयार केलेलं आहे. विशेष करून कृषी विभागाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला आणि सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, खरं म्हणजे 293ची देखील चर्चा आहे, त्याचं देखील उत्तर आज अपेक्षित होतं, ते कदाचित उद्या होईल किंवा परवा होईल. त्यात आज या पुरवणी मागणीमध्ये उपस्थित केलेले प्रश्न आणि 293च्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावामध्ये उपस्थित केलेले बहुतांश मुद्दे सारखे आहे. त्यामुळे 293च्या उत्तरामध्ये आपल्याला मी अतिशय विस्तृतपणे या संदर्भामध्ये उत्तर देणार आहे, परंतु जे मुद्दे आजच्या या पुरवणी मागणीच्या चर्चेमध्ये उपस्थित करण्यात आलेले आहेत त्यामध्ये विशेष करून सन्मान्य सदस्य सुधीर मुनगंटीवार, नानाभाऊ पटोले, रोहित पवार, अर्जुन खोतकर, भास्करजी जाधव, अभिजित पाटील, सुलभाताई खोडके, जयंत पाटील, रंजनाताई जाधव आणि इतर सर्व सन्मान्य सदस्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जे लोकांच्या मागण्या आहेत ते एक तर पीक विम्याच्या संदर्भामध्ये आहे, दुसरं रासायनिक खताच्या लिंकेजच्या संदर्भामध्ये आहे, सोबतच कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आहे, त्यासोबतच इतर काही प्रश्न त्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले. मी आपल्या मार्फत या सभागृहाला सांगू इच्छितो की राज्य शासनाने आजपर्यंतच्या प्रत्येक शासनाने शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देऊन या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आपली सरकार, महायुतीची सरकार आल्यानंतर जे मदत शेतकऱ्यांना या संदर्भात करण्यात आली त्याचा जर पूर्ण डाटा जर मी आपल्याला या ठिकाणी सभागृहाला सादर केलं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हतं तेवढी गुंतवणूक आणि तेवढी मदत शेतकऱ्याला मागील 2-2.5-3 वर्षात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कुठलाही विभाग असेल त्यामध्ये काही लोक चुकीचं काम करतात. लिंकेजच्या संदर्भामध्ये आपण अनेक उपाययोजना संदर्भात केल्या. अनेक लोकांचे मी आपल्याला आकडा देऊ इच्छितो, उत्तरातही मी आपल्याला देणार आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये धाडी मारल्या, खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुकान निलंबित केले, काहीचे दुकानं रद्द केले, तरी देखील संदर्भ काही तक्रारी या संदर्भामध्ये प्राप्त होत आहे. आता गुणनियंत्रण व्यवस्थेमध्ये बदल आपण यासाठी केलेला आहे माननीय अध्यक्ष महोदय की पूर्वी काय होतं की एका तालुक्यामध्ये पार्ट टाईम सर्वांवर जबाबदारी होती आणि त्यामुळे पूर्वी आपल्याकडे अर्धवेळ निरीक्षक 1081 होते आणि पूर्णवेळ निरीक्षक 50 होते 358 तालुक्यात. परंतु आता आपण काय केलं, पूर्णवेळ निरीक्षक 396 नियुक्त केले आणि अर्धवेळ निरीक्षक 87 झाले. आता पूर्णवेळ झाल्यामुळे त्यांना एकच काम राहिलेलं आहे, अकाउंटेबिलिटी या संदर्भात फिक्स होईल. आणि सन्मान्य मुनगंटीवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या अनुभवातून जर आपल्याला काही लाभ झाला नाही तर निश्चितच या संदर्भामध्ये पुनर्विचार करू, परंतु शेवटी शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये पूर्णपणे मदत झाली पाहिजे, कुठलाही त्यांचं शोषण होणे सरकारची जबाबदारी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आता मोठ्या प्रमाणात आपण नैसर्गिक शेती आणि ऑर्गॅनिक फार्मिंगकडे या ठिकाणी जात आहोत. केंद्र सरकारचे केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान साहेब यांनी देखील सांगितलं की 2 लाख कोटीची सबसिडी रासायनिक खताची आहे. आणि जर आपण महाराष्ट्रामध्ये जर एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला 11% आपण केंद्राची सबसिडी या ठिकाणी विचार करत आहोत. एका बाजूने आपण रासायनिक खताचा वापर नाही झाला पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करतो, तर दुसऱ्या बाजूने आपण दरवर्षी खरीप हंगामाच्या पूर्वी प्रयत्न करतो की युरिया कमी नाही पडला पाहिजे, DAP कमी नाही पडला पाहिजे, याची देखील आपण काळजी घेतो. परंतु आता ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे, लोक हळूहळू मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळत आहे आणि मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जर आपण विचार केला तर साधारणतः केंद्र सरकारची जी सबसिडी होती ती मागच्या वर्षी मी जो आकडा घेतला होता त्यामध्ये 28,000 कोटी होती, जेव्हा की यावर्षी ती 19,000 कोटी झाली. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताचा वापर करण्यामध्ये आपलं या संदर्भामध्ये आपण कमी कमी आपली वापर आपण कमी करत आहोत आणि सेंद्रिय शेती आणि ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळत आहोत. अनेक प्रश्न या संदर्भात उपस्थित करण्यात आले, ज्यामध्ये प्रामुख्याने वन्य प्राण्यांचा शेतकऱ्यांना होत असलेला त्रास, शेवटी हा विभागात कृषी विभागाचं नुकसान त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात होतो. काही शेतकऱ्यांनी शेत आणि पाणी रस्त्याच्या संदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केला. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्य शासनाने जे जे हमी महाराष्ट्राच्या जनतेला दिलेली आहे ते ते हमी सर्व पूर्ण करण्याच्या दृष्टीने तर आपला प्रयत्न सुरूच आहे, परंतु त्यापेक्षाही पुढे जाऊन शेतकऱ्याला कशा पद्धतीने मदत करता येईल या संदर्भामध्ये प्रयत्न सुरू आहे. ज्या ज्या सन्मान्य सदस्यांनी कृषी विभागाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले त्याचं विस्तृत उत्तर मी 293च्या प्रस्ताव तर देणारच आहे, परंतु आज ज्या सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या सर्व सदस्यांना त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांचा विस्तृत उत्तर एक महिन्याच्या आतमध्ये या संदर्भामध्ये सर्व सदस्यांना आपण वितरित या ठिकाणी करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा विषय माननीय अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या संदर्भामध्ये. कामगार विभागाच्या संदर्भामध्ये अनेक सन्मान्य सदस्य, विशेष करून आशिष देशमुख साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आणि अनेक काही सदस्यांनी या संदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केलेले आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये इमारत व इतर बांधकामाच्या संदर्भामध्ये कामगारांचं लाभ कल्याणकारी योजना मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत ही बाब सत्य आहे की 90 दिवसाच्या दाखल्याच्या संदर्भामध्ये अनेक सदस्यांना या ठिकाणी आणि कामगारांना अडचणी निर्माण होत आहे. काही कल्याणकारी योजनेच्या संदर्भामध्ये देखील त्याची SOPच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. मागच्याच 15-20 दिवसापूर्वीच मी या संदर्भात बैठक घेतली आणि संजय गांधीच्या धर्तीवर, कारण की त्या लाभार्थ्याचं शोषण होतो, अनेक ठिकाणी दलाल कार्यरत राहतात, त्यामुळे याला संजय गांधीच्या धर्तीवर विधिमंडळामध्ये प्रत्येक तालुक्याची समिती कशा पद्धतीने गठीत करावी अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहे. त्याचा GR देखील लवकरात लवकर तयार होत आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या पूर्ण 358 तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे कार्यालय आपल्याला या संदर्भात उपस्थित लागू करता येणार. आपण ऑलरेडी 358 तालुक्यामध्ये जे सेतू केंद्र ते या संदर्भात उघडलेले आहे, हा देखील एक मोठा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि काही योजनेच्या संदर्भामध्ये तक्रारी या टेस्ट टू ट्रीटच्या संदर्भामध्ये सन्माननीय आशिष देशमुख साहेबांनी प्रश्न उपस्थित केला. शेवटी ही योजना आपल्या कामगारांच्या कल्याणासाठी आहे. या संदर्भामध्ये निश्चितच एक व्यवस्थित ऑडिट करून त्या संदर्भामध्ये त्याची गुणवत्ता आणि त्याची फलनिष्पत्ती आणि या डुप्लिकेशन ऑफ लाभ होत आहे का याच्या संदर्भामध्ये देखील निश्चितच आपण या संदर्भामध्ये अभ्यास या ठिकाणी करणार आहे. आज सभागृहामध्ये चर्चा होत असताना उद्योग विभागाच्या संदर्भामध्ये माझे सहकारी मंत्री माननीय उदय सावंत साहेब यांनी या संदर्भामध्ये देखील काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहे. काही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उत्तर देऊ इच्छितो की माननीय मराठी भाषा विभागामध्ये सुधीर मुनगंटीवार साहेब, अतुल भातखळ, अमित देशमुख साहेब, अमीन पटेल साहेब, गोपीचंद पडळकरजी आणि अमोल खताळ साहेब यांनी काही मुद्दे उपस्थित केले. त्याचा विभागाकडून सविस्तर उत्तर या ठिकाणी मी मागून घेतलेलं आहे आणि हे सर्व उत्तर देखील आपण सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी वितरित करू. आणि तसं यापूर्वीच्या चर्चेत मराठी भाषेच्या संदर्भामध्ये सन्माननीय उदय सावंत साहेबांनी वस्तुस्थिती या संदर्भात सांगितलेली आहे आणि राज्य शासन मराठी भाषेच्या संदर्भामध्ये पूर्णपणे जे काही महाराष्ट्राच्या सर्व जनतेला अपेक्षित आहे त्या पद्धतीचाच निर्णय घेत आहे आणि कधीही महाराष्ट्र शासनाने या संदर्भामध्ये आपल्या विद्यमान शासनाने निर्णय केला नाही, उलट यापूर्वीच्या शासनाने घेतलेल्या निर्णयामध्ये आपण बदल केलेला आहे आणि या संदर्भात देखील आपल्या सर्व सन्मान्य सदस्याला योग्य तो उत्तर या संदर्भामध्ये निश्चितपणे दिलं जाणार आहे. उद्योग विभागाच्या संदर्भामध्ये देखील अनेक सन्मान्य सदस्यांनी मुद्दे उपस्थित केले, ज्यामध्ये श्री नाना पटोले, अर्जुन खोतकर, रोहित पवार, शेखर निकम, अमित देशमुख, प्रकाश साळुंके, अभिजित पाटील, आनंद तिडके, हिरामनजी खोसकर, गोपीचंदजी पडळकर यांनी अनेक मुद्दे या संदर्भामध्ये उपस्थित केलेले आहे. या देखील सर्व मुद्द्यांचा नोंद आपण केलेली आहे आणि याचं देखील उत्तर आपण सर्व सन्मान्य सदस्य, त्यामुळे मी आज या माध्यमातून विविध जे आज पुरवणी मागण्या त्या संदर्भामध्ये उद्योग विभागाची मागणी बाब क्रमांक 186, 187, 188, 189 व 190 अन्वये मागणी क्रमांक K7 करिता लेखाशीर्ष क्रमांक 285 10 585 अनिवार्य 28 52 0 42 2, त्यासोबत 28 52 A 096, 28 52 102, 28 52 111 अंतर्गत एकूण 88,088,61,41,000 एवढ्या निधीची पुरवणी मागणी आर्थिक वर्षाकरता मंजूर करण्याची बाब मी आपल्या माध्यमातून सभागृहाला या संदर्भामध्ये विनंती करत आहे. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये मराठी भाषा विभागाअंतर्गत पृष्ठ क्रमांक 253 वरील मागणी क्रमांक ZAF 01 मधील बाब क्रमांक 340 अन्वये सादर करण्यात आलेल्या अनिवार्य खर्चासाठी एकूण 45,74,000 एवढ्या रकमेची पूरक मागणी सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आली, त्यास मान्यता देण्याची मी आपल्यामार्फत सभागृहाला विनंती करतो. यासोबतच कृषी विभागाअंतर्गत मागणी क्रमांक D3 बाब क्रमांक 42 ते 48 खाली सादर केलेल्या कार्यक्रमावरील अनिवार्य खर्चाकरता सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता 132,33,10,000च्या पुरवणी मागण्या सभागृहात मान्यतेसाठी सादर केल्या, त्यास मान्यता देण्याची आपल्यामार्फत मी सभागृहाला विनंती करतो. आणि शेवटी माननीय अध्यक्ष महोदय, कामगार विभागाची मागणी क्रमांक K4 करिता लेखाशीर्ष क्रमांक 22 300 503 खर्चांतर्गत एकूण 2,73,36,000 एवढ्या निधीची पुरवणी मागणीची बाब क्रमांक 185 अन्वये 2025-26 या वर्षाकरता मंजूर करण्याची मी आपल्या माध्यमातून सभागृहास विनंती करत आहे. आणि आज सन्मान्य सदस्यांनी ज्या ज्या मुद्दे उपस्थित केले त्याचा विस्तृत उत्तर त्यांना निश्चितपणे देऊ एवढी विनंती करतो. हे मागणी मान्य करावे अशी मी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती.